उगवण क्षमता उगवण शक्ती जी आहे चांगली आहे, जर्मिनेशन चांगलं आहे. तर फांद्या याच्या बुडापासून जे त्याला जे शेंगा लागलेल्या आहे त्या बुडापासूनच लागल्या आहे. याला जवळपास फळ फांद्या जवळपास बारा आणि चार दाणे शेंग आहे. नमस्कार स- सर, माझं नाव प्रवीण अंबादासजी पोहाणे आहे. मी तळ गाव तळेगाव टालाटोले, तहसील जिल्हा वर्धा.
गाव, जिल्हा,
उगवण क्षमता उगवण शक्ती जी आहे चांगली आहे, जर्मिनेशन चांगलं आहे. त्याला जे शेंगा लागलेल्या आहे त्या बुडापासूनच लागल्या आहे. याला जवळपास फळ फांद्या जवळपास बारा ते प- पंधरा हो आणि चार दाणे शेंगा आहे.
बारा ते पंधरा सरासरी बारा ते पंधरा फळफांद्या आहे.
खूप काहीच नाही याच्यामध्ये, चांगली व्हेरायटी वाटू राहिली मला. माझे चार थैल्या तिकडे पण आहे, मी तिथं पेरले आहे ते.
अच्छा,
आणि पुन्हा दाणा याचा मला वाटतं थोडासा फोकस आहे केसाळ, त्याच्यानं कोणते लस्टरच्यानं त्याला थोडंसं हेच लागतं, अटॅक होत.
केसाळ केसाळ हां, लस्टर अटॅक होत नाही त्यावर.
चांगली वाटू राहिली मला आणि जे उत्पन्न होईल भरघोस होईल अशी आशा करतो.
हां, धन्यवाद.